नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kishor Bidwal English grammar activity व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करतो. बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण काइंड्स ऑफ प्रोनाऊन या पार्ट्स ऑफ स्पीच बद्दल माहिती पाहिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला काइंड्स ऑफ Adjective म्हणजेच Adjectives चे प्रकार याबद्दल माहिती बघायची आहे. बघा, पार्ट ऑफ स्पीचच्या व्हिडिओमध्ये आपण Adjective म्हणजे काय हे पाहिलं होतं. आज आपण थोडं रिवाइज करूया. What is an adjective? Adjective म्हणजे काय? The word tell us more information about noun or describe the noun is called an adjective. Adjective म्हणजे असा शब्द की जो आपल्याला नाऊन बद्दल अधिक माहिती सांगतो किंवा नाऊनचे वर्णन करतो. तर बघा, Adjective चे प्रकार पाहूया. तर स्थानानुसार Adjective चे दोन प्रकार पडतात, ऍट्रिब्युटिव्ह आणि प्रेडिकेटिव्ह. तर ऍट्रिब्युटिव्हला मराठीत अधिविशेषण म्हणतात, तर प्रेडिकेटिव्हला विधिविशेषण. अधिविशेषण यासाठी तर ते नाऊनच्या आधी येते म्हणून अधिविशेषण, विधिविशेषण म्हणजे ते नाऊनच्या नंतर येते म्हणून त्याला विधिविशेषण. अधिक समजून घेऊया. Attributive adjective, an adjective that comes before a noun is an attributive adjective. म्हणजे जे Adjective नाऊनच्या आधी येते त्याला ऍट्रिब्युटिव्ह Adjective म्हणायचं. दुसरं predicative adjective, an adjective that comes after a noun is an predicative adjective. म्हणजे जे Adjective नाऊनच्या नंतर येते त्याला प्रेडिकेटिव्ह Adjective म्हणायचं. अधिक समजून घेण्यासाठी काही एक्झाम्पल्स बघूया. बघा, This is a happy dog. या सेंटेन्समध्ये डॉग हे नाऊन आहे आणि डॉग या वर्डला डिस्क्राईब करणारा वर्ड म्हणजे हॅपी, म्हणून हॅपी हे Adjective. तर हॅपी बघा डॉगच्या आधी आलेला आहे. दुसरं एक्झाम्पल बघा, I like expensive watch. या सेंटेन्समध्ये वॉच हे नाऊन आहे आणि एक्सपेन्सिव्ह या वर्डने डिस्क्राईब केलं वॉचला, म्हणून एक्सपेन्सिव्ह हे Adjective. दोन्ही सेंटेन्समध्ये जर तुम्ही बघितलं, हॅपी आणि एक्सपेन्सिव्ह हे नाऊनच्या आधी आलेले आहेत, म्हणून या सेंटेन्समध्ये हॅपी आणि एक्सपेन्सिव्ह हे ऍट्रिब्युटिव्ह Adjective आहेत. दुसरे एक्झाम्पल बघा, The dog is happy. या सेंटेन्समध्ये नाऊन डॉगच आहे, परंतु हॅपी कधी आलं? डॉगच्या नंतर. दुसरं सेंटेन्स बघा, My watch is expensive. या सेंटेन्समध्ये नाऊन वॉच आहे आणि Adjective एक्सपेन्सिव्हच आहे, परंतु या सेंटेन्समध्ये एक्सपेन्सिव्ह वॉचच्या नंतर आलेला आहे. म्हणजेच काय, तर Adjective नाऊनच्या आधी येत असेल तर त्याला म्हणायचं ऍट्रिब्युटिव्ह Adjective आणि नाऊनच्या नंतर येत असेल तर त्याला म्हणायचं प्रेडिकेटिव्ह Adjective. म्हणून याला म्हणतात स्थानानुसार प्रकार पडणे. तर आता बघायचं आहे आपल्याला काइंड्स ऑफ Adjective म्हणजे Adjective चे प्रकार. तर हे Adjective चे मुख्य प्रकार आहेत, सहा प्रकार.
तर पहिला ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी म्हणजे गुणदर्शक विशेषणे, दुसरा ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी म्हणजे परिमाणदर्शक विशेषणे, तिसरा ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर म्हणजे संख्यात्मक विशेषण, नंतर चौथा डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजे दर्शक विशेषणे, पाचवा डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजे विभाजक विशेषणे आणि सहावा आणि शेवटचा इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणजे प्रश्नार्थक विशेषणे. असे ऍडजेक्टिव्हचे मुख्य सहा प्रकार पडतात आणि हे जास्तीत जास्त वापरले जातात. ऍट्रिब्युटिव्ह आणि प्रेडिकेटिव्ह हे फक्त कधी येतात हे प्रकार आहेत आणि हे ऍडजेक्टिव्हचे मुख्य प्रकार आहेत. चला एक एक बघूया. तर पहिला आहे ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी, मराठीत याला गुणदर्शक विशेषण म्हणतात. When adjectives are used to talk about the quality of a noun is known as adjective of quality. म्हणजे जेव्हा ऍडजेक्टिव्ह नाउन मधील क्वालिटीचे वर्णन करतो तेव्हा त्या ऍडजेक्टिव्हला ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी असे म्हणतात. आता ऍडजेक्टिव्ह क्वालिटीचे वर्णन करतो म्हणजे काय करतो, तर नाउनच्या size, shape, colour, merits, demerits म्हणजेच आकार, स्वरूप, रंग, गुण, दोष याविषयी माहिती देतो. आणि क्वालिटी हे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दोन्ही प्रकारची असू शकते. गुणाचे वर्णन केल्यास त्याला आपण पॉझिटिव्ह म्हणू आणि दोषाचे वर्णन केल्यास त्याला आपण निगेटिव्ह म्हणू. तर बघा, हे जेव्हा नाउनची क्वालिटी दाखवते तेव्हा म्हणायचं त्याला ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी. आणि क्वालिटी पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह सुद्धा असू शकते. अधिक समजून घेण्यासाठी आपण काही एक्झाम्पल्स बघूया. तर बघा, पहिलं example, Ram is an honest boy. या सेंटेन्स मध्ये बॉय हे नाऊन आहे, तर राम या बॉयची क्वालिटी सांगितली ऑनेस्ट या वर्डने, म्हणून ऑनेस्ट काय झालं, ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी. त्यानंतर दुसरं सेंटेन्स बघा, Kashmir is beautiful place. या सेंटेन्स मध्ये काश्मीर या प्लेसची क्वालिटी ब्युटिफुल या वर्डने सांगितली, म्हणून ब्युटिफुल ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी. त्यानंतर India is a big country. या सेंटेन्स मध्ये भारत देशाची साईज बिग या वर्डने सांगितली, म्हणून बिग काय झालं, ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी. त्यानंतर चौथं सेंटेन्स बघा, Rahul is a lazy boy. तर या सेंटेन्स मध्ये राहुल या मुलाचा दुर्गुण लेझी या वर्डने सांगितला, त्यामुळे लेझी हा जो वर्ड आहे ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी. त्यानंतर the sky is blue या सेंटेन्स मध्ये ब्ल्यू या वर्डने आकाशाचा रंग कोणता आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे, म्हणजेच आकाशामध्ये कोणती क्वालिटी आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर The earth is round या सेंटेन्समध्ये राऊंड या वर्डने अर्थचा शेप सांगितलेला आहे, म्हणजे आकार सांगितलेला आहे, म्हणून राऊंड काय झालं? Adjective of quality. तर सिंपल भाषेत सांगायचं झाल्यास ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी काय करते? तर नाऊन मधील क्वालिटी आपल्याला सांगते, ती साईज, शेप किंवा स्वरूप असू शकते. त्यानंतर दुसरा प्रकार बघा, ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी, परिमाणवाचक विशेषणे. When adjectives are used with uncountable nouns is known as adjective of quantity. म्हणजे जे ऍडजेक्टिव्ह अनकाउंटेबल नाउन्सचे वर्णन करण्यासाठी वापरले जातात त्या ऍडजेक्टिव्हला ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी असे म्हणतात. काउंटेबल आणि अनकाउंटेबल आपण पाहिलेलं आहे. तर ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी काय करते? तर नाउन्सची क्वांटिटी सांगते की जे नंबर्स मध्ये नसते. अधिक समजून घेण्यासाठी काही एक्झाम्पल्स बघूया. बघा examples, there are countless stars in the sky. या सेंटेन्समध्ये स्टार्स हे नाऊन आहे, तर या स्टार या नाऊन बद्दल आपल्याला काउंटलेस या वर्डने स्टार्सची क्वांटिटी सांगितलेली आहे, म्हणून काउंटलेस हा जो वर्ड आहे ते झालं ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी. त्यानंतर there is a little milk in the bottle या सेंटेन्समध्ये मिल्क या अनकाउंटेबल नाऊनची क्वांटिटी अ लिटल या वर्डने आपल्याला सांगितली, म्हणून अ लिटल हे ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी. त्यानंतर तिसरं एक्झाम्पल बघा, he ask for some sugar. या सेंटेन्समध्ये शुगर या अनकाउंटेबल नाऊनची क्वांटिटी आपल्याला सम या वर्डने सांगितली, म्हणून सम काय झालं? Adjective of quantity. त्यानंतर चौथं सेंटेन्स बघा, he have lots of gold. या सेंटेन्समध्ये गोल्ड या अनकाउंटेबल नाऊनची क्वांटिटी आपल्याला लॉट्स ऑफ या वर्डने सांगितली, म्हणून हे ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी. त्यानंतर he spend some money, मनीची क्वांटिटी समने सांगितली. तर बघा त्यानंतर तिसरा प्रकार ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर, मराठी त्याला संख्यावाचक विशेषणे म्हणतात. When adjective are used with countable nouns is known as adjective of number. म्हणजे हे अगदी विरुद्ध आहे. जेव्हा ऍडजेक्टिव्ह काउंटेबल नाउन्सचे वर्णन करण्यासाठी वापरले जातात तेव्हा त्या ऍडजेक्टिव्हला आपण ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर म्हणतो. तर बघा ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी आणि ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर हे परस्पर विरोधी आहेत, कारण की ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी हे अनकाउंटेबल नाउन सोबत तर ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर हे काउंटेबल नाउन सोबत वापरतात. अधिक समजण्यासाठी काही एक्झाम्पल्स बघूया. तर बघा He wrote five essays. या सेंटेन्समध्ये एसे या एसे या नाऊनची संख्यात्मक माहिती फाईव्ह या वर्डने सांगितलेली आहे, म्हणून फाय काय फाईव्ह काय झालं? Adjective of number. त्यानंतर मेनी पीपल लव्ह स्वीट या सेंटेन्समध्ये पीपल या काउंटेबल नाऊनची संख्यात्मक माहिती मेनी या वर्डने सांगितली, म्हणून मेनी काय झालं? Adjective of number. त्यानंतर all students pass in the exam या सेंटेन्समध्ये स्टुडंट्स या काउंटेबल नाउन्सची ची संख्यात्मक माहिती ऑल या वर्डने सांगितली, म्हणून ऑल हे ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर. त्यानंतर Ram has several shirts या सेंटेन्समध्ये शर्ट्स या काउंटेबल नाउनची संख्यात्मक माहिती सेव्हरल या वर्डने सांगितली, म्हणून सेव्हरल काय झालं? Adjective of number. त्यानंतर there are fifty students in our class या सेंटेन्समध्ये स्टुडंट्स या काउंटेबल नाउन्सची संख्यात्मक माहिती फिफ्टी या वर्डने सांगितली, म्हणून फिफ्टी काय झालं? Adjective of number. तर ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर काय सांगते आपल्याला? संख्यात्मक माहिती सांगते. आणि ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी आपल्याला काय सांगते? तर अनकाउंटेबल नाउनचं परिमाण सांगते. तर ऍडजेक्टिव्ह ऑफ क्वालिटी आणि ऍडजेक्टिव्ह ऑफ नंबर हे परस्पर विरोधी आहे. तुमच्या लक्षात आलं असेल अशी आशा करतो. त्यानंतरचा प्रकार बघूया. त्यानंतर ऍडजेक्टिव्हचा चौथा प्रकार आहे डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह. मराठीत याला दर्शक विशेषणे म्हणतात. When adjective are used to point out which person or thing we speaks about is known as demonstrative adjective. म्हणजे एखाद्या व्यक्ती किंवा वस्तूकडे निर्देश करून बोलण्यासाठी जे ऍडजेक्टिव्ह वापरले जातात त्या ऍडजेक्टिव्हला डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणतात. पॉइंट आउट करणे म्हणजे आपण कधी कधी एखाद्या वस्तूकडे किंवा एखाद्या व्यक्तीकडे आपण बोट दाखवून बोलत असतो आणि त्या व्यक्तीचं वर्णन करत असतो. तर डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे दाखवणे. अधिक समजून घेण्यासाठी काही एक्झाम्पल्स बघूया. तर बघा, This story is very interesting. तर या सेंटेन्समध्ये स्टोरी या जवळील एकवचनी नाऊनला दाखवण्यासाठी धिस हा वर्ड वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी this demonstrative adjective झालं. त्यानंतर that girl is very beautiful या सेंटेन्समध्ये गर्ल या दूरच्या एकवचनी नाऊनला दाखवण्यासाठी दॅट हे वर्ड यूज झालेला आहे, त्यामुळे दॅट काय झालं? डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह झालं. त्यानंतर these flowers are lovely या सेंटेन्समध्ये फ्लॉवर्स या जवळच्या अनेक वचनी नाऊनसाठी अनेक वचनी नाऊन दाखवण्यासाठी दीज हा वर्ड यूज झाला, त्यामुळे दीज काय झालं? Demonstrative adjective. त्यानंतर those cars are for sale या सेंटेन्समध्ये दूरच्या कार्स या अनेक वचनी नाऊनसाठी दोज हा वर्ड यूज झाला, त्यामुळे those demonstrative adjective. Yonder हे पलीकडील एखादी गोष्ट दाखवण्यासाठी केला जातो, म्हणून Ram lives in yonder town. Ram कुठं राहतो तर दूरच्या खेड्यामध्ये. आणि सच अशी व्यवस्था आहे अशा अर्थाने वापरलं जाते, जसं की such incident should not be happen, अशा घटना परत घडू नये. तर बघा, डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह आणि डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन यामध्ये येणारे वर्ड हे सेमच आहे, त्यांचा वापर सुद्धा सेमच आहे. फक्त फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, जेव्हा हे वर्ड नाऊनच्या ऐवजी येत असतील तेव्हा त्याला डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन म्हणायचं आणि जेव्हा नाऊनला डिस्क्राईब करण्यासाठी येत असतील तेव्हा त्याला डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणायचं. वापर जो आहे धिसचा, दॅटचा, दीजचा, दोजचा, यॉन्डरचा किंवा सचचा एकसारखाच आहे. त्यानंतरचा प्रकार बघूया. पाचवा डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह, मराठी त्याला विभाजक विशेषणे म्हणतात. तर बघा, when adjectives are refer to each and every person or thing from group separately is known as distributive adjective. म्हणजे समूहातील व्यक्ती किंवा वस्तूचे विभाजन करून त्यांचे स्वतंत्रपणे वर्णन करण्यासाठी जे ऍडजेक्टिव्ह वापरले जाते त्या ऍडजेक्टिव्हला डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणतात. तर आता सेपरेटली कसं बोललं जाते? समूहातील प्रत्येक व्यक्तीबद्दल जेव्हा बोलायचं असते किंवा दोन व्यक्तीबद्दल बोलायचं असते किंवा दोन पैकी कोणीच काही झालेलं नाही असं बोलायचं असते तेव्हा डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह वापरतात. अधिक समजून घेण्यासाठी एक्झाम्पल बघूया. तर बघा, each boy was awarded in culture cultural program. या सेंटेन्समध्ये ईच या वर्डने तेथे उपस्थित असणाऱ्या सर्व मुलांचे वर्णन केलेले आहे. म्हणजे समूहातील सर्वांचे स्वतंत्रपणे वर्णन करण्यासाठी ईच हा शब्द वापरला जातो, म्हणून ईच काय झालं? Distributive adjective. त्यानंतर every Indian should love our country या सेंटेन्समध्ये एव्हरी या वर्डने प्रत्येक भारतीयाचे वर्णन केलेले आहे, त्यामुळे एव्हरी काय झालं? Distributive adjective. त्यानंतर आयदर हे दोन व्यक्ती दोन व्यक्तीचं वर्णन करण्यासाठी दोन पैकी एक एकाने काहीतरी केलं असं दाखवण्यासाठी वर्णन करण्यासाठी केलं जाते. तर बघा, either Ram or Shyam will go to the Pune. Ram किंवा श्याम पुणेला जाईल. त्यानंतर नायदर म्हणजे दोघांपैकी एक सुद्धा नाही किंवा कोणीच नाही अशा अर्थाने नायदर वापरलं जाते. जसं की neither students has pass in exam, कोणताच विद्यार्थी परीक्षेमध्ये पास झालेला नाही. तर अशा प्रकारे डिस्ट्रीब्युटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहेत. त्यानंतरचा प्रकार बघूया, इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह, प्रश्नार्थक विशेषणे. When adjectives are used to ask question is known as interrogative adjective. म्हणजे जेव्हा ऍडजेक्टिव्ह प्रश्न विचारण्यासाठी वापरले जातात तेव्हा त्या ऍडजेक्टिव्हला आपण इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणतो. आता हे इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह आणि इंट्रोगेटिव्ह प्रोनाउन हे सुद्धा सेमच आहे, परंतु जेव्हा प्रश्न विचारताना नाऊनचे वर्णन केले जाते तेव्हा ते इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह होय. तर बघा, अधिक समजून घेण्यासाठी एक्झाम्पल बघूया. Which colour do you like most? तर या सेंटेन्समध्ये कलर या नाऊनला विच या वर्डने क्वेश्चन विचारलेला आहे. त्यानंतर हुज बुक is this या सेंटेन्समध्ये बुक या नाऊनला हुज या वर्डने क्वेश्चन विचारलेला आहे. त्यानंतर what plan did you create या सेंटेन्समध्ये प्लॅन या नाऊनला व्हॉट या वर्डने क्वेश्चन विचारलेला आहे. म्हणजे नाऊनला क्वेश्चन विचारला असतात तेव्हा त्याला आपण ऍडजेक्ट इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणायचं. तर हे तीन एक्झाम्पल झाले. याशिवाय some more example of interrogative adjective, who, where, when हे सुद्धा इंट्रोगेटिव्ह ऍडजेक्टिव्हचे एक्झाम्पल आहेत. या धन्यवाद. या ठिकाणी काइंड्स ऑफ ऍडजेक्टिव्ह हा टॉपिक संपलेला आहे. तर या टॉपिकमध्ये आपण ऍडजेक्टिव्हचे प्रकार, ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, प्रत्येक ऍडजेक्टिव्हच्या प्रकाराचा अर्थ काय हे आपण सगळं पाहिलेलं आहे. आशा करतो की तुम्हाला ऍडजेक्टिव्ह आणि ऍडजेक्टिव्हचे प्रकार हा टॉपिक समजला असेल. लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thanks for watching. Video पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.